शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझं नाव अनिल आहे. या व्हिडिओमध्ये आपण कांदा निर्यात आणि बांगलादेशची परिस्थिती, भारतातली परिस्थिती, बाजारपेठची परिस्थिती आणि काय सुधारणा कांदा बाजारभावामध्ये सध्याला होत आहे आणि किती सुधारणा बाजारभावामध्ये दिसून आलेली आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. तर एकीकडे कांदा मार्केटमध्ये पूर्ण भारतामध्ये बघायला झालं तर काहीशी सुधारणा आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. कांदा बाजारभाव जो आहे तो थोडाफार सुधारणा झालेला ऐकला असाल तुम्ही, तुमच्या कानी आला असेल तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा न्यूजपेपरमध्ये, टी व्हीमध्ये कांदा बाजारभावामध्ये थोडीशी उगं किंचित सुधारणा दिसून आलेली आहे, दोन रुपये दीड रुपये मागच्या दोन तीन दिवसापासून. ठीक आहे. तर दुसरीकडे बांगलादेश सरकारने स्थानिक व्यापाऱ्यांना आयातीचा परवाना दिला आहे. यामुळे आता भारतीय कांद्याची निर्वात निर्यात सुरू झाली आहे परवापासून, बरोबर. परवापासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवसापासून, गुरुवारी चौदा तारीखपासून आपल्याला दुपारी ते संध्याकाळपासून चौदा तारीखपासून काही प्रमाणात कांदा हा निर्यात होण्यास सुरुवात झालेली आहे दोन दिवसापासून. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेश सरकारने कांद्याला आयातीसाठी पुर परवाना दिला, यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा थोडाफार दिलासा मिळाला आहे. आता मी काहीसा आणि थोडाफार का म्हणालो, कारण पहिल्या टप्प्यात फक्त बांगलादेशने दोनशे मॅट्रिक टन कांदा आयातीचा परवाना दिला आहे, बरोबर. नंतर ही निर्यात गरजेनुसार दोनशे मॅट्रिक टनपेक्षा म्हणजे चार हजार ते पाच हजार मॅट्रिक टन वाढवण्यात येणार असं कांदा निर्यातदार संघटनाकडून माहिती समोर आलेली आहे. ठीक आहे. आपण काय असं बोलत नसतो, जो भले मी दोन दिवस उशिरा व्हिडिओ अपलोड होत असेल माझा, पण माहितीपूर्वक व्हिडिओ मी टाकत असतो. कोणतीही उचकनिचक गोष्टी मी करत नसतो. भले मला माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला उशिरा झाला असेल, मला परवा कमेंट पण आलं होतं की शिळ्या बातम्या आहेत का असेना, पण परफेक्ट गोष्टी जोपर्यंत माझ्यापर्यंत येत नाहीत तोपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करत नसतो. असो, बांगलादेश सरकार तेरा डिसेंबरपर्यंत आयातीचा परवाना दिला आहे, हे पण सर्व गो सर्व शेतकऱ्यांपर्यंत बातमी पोचली असेल. पुढं आणि महत्त्वाची बातमी आपल्याला पुढच्या पाच मिनटामध्ये सांगणार आहे मी. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर आत्ताच एक लाईक करून घ्या आणि जे सबस्क्राईब केलं नसेल ते पण सबस्क्राईब करून घ्या. कांदा तर पुढं बघा, कांदा निर्यातीला पुढं बोलायचं आपल्याला. कांदा निर्यातीला जवळपास दोन दिवस होत आहेत, बरोबर. पण शेतकऱ्यांच्या मार्फत कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तुमच्या मोबाईलवर किंवा इतर गोष्टीद्वारे तुम्हाला माहीत झालं असेल की मागच्या दोन दिवसामध्ये बाजारपेठमध्ये कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती डबल वाढलेली आहे. जवळपास डबल, एकशे पन्नास गाड्या, एकशे ऐंशी गाड्या अशा गाड्या मागच्या दोन दिवसामध्ये सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. यामुळे हवा तसा बाजारभाव अजून तरी दिसून येत नाही आहे. तसं दोन ते तीन रुपयाची सुधारणा आपल्याला मागच्या आठवड्यापासून जाणवत असेल. जे जे शेतकरी माझे दररोज व्हिडिओ बघत असतात सोलापूर मार्केटमधून त्यांना अनुभवला असेल आणि मला कमेंटही आले. तर शेतकरी मित्रांनो, जे व्हिडिओ माझे दररोज बघत असतात त्या सर्व शेतकऱ्यांना अनुभव असेल की त्यांना नक्की माहिती झालेलं आहे की इतर मार्केटपेक्षा म्हणजे जवळपास जेवढे मार्केट आहेत तेवढ्या मार्केटपेक्षा इतर मार्केटपेक्षा सोलापूरमधला मार्केट हा दोन ते तीन रुपये बाजारभाव आपल्याला चांगला दिसून येत असतो. तर त्यापैकीच मला एक कमेंट आलं होतं परवाच्या व्हिडिओमध्ये, एम आय अकोलेकर असं यांचं नाव आहे. ते मला कमेंट केले होते की नक्कीच सोलापूर मार्केटचे आम्ही दररोज रेट बघत आहोत. आमच्या निदर्शनास असे आले की पुणे, मुंबई, नाशिक यापेक्षा सोलापूर मार्केटचा रेट हा निश्चित दोन ते तीन रुपयांनी जास्तच असतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असे भरपूर कमेंट मला येत असतात, त्यापैकी हा एक कमेंट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बरेच कमेंट असेही येत असतात की व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे, तर जरा मोबाईल साधा आहे तर प्लीज अंडरस्टँड करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ जरी माझा व्यवस्थित येत नसेल तरी माझा व्हिडिओ तुम्ही भरपूर शेतकरी बघत असतात. त्या
कांदा आयात चालू झाली आहे. जवळपास सातशे गाड्या बॉर्डरवर उभ्या असल्याचे चर्चा होत आहे, अशी माहिती समोर येत आहे. कालच्या सुट्टीनंतर या गाड्या आज पुढे गेल्या असाव्यात, याची पुढील माहिती आपण उद्याच्या लाईव्ह बाजारमध्ये बघूया. आज संध्याकाळपर्यंत काही अपडेट येईल तर आपण उद्याच्या लाईव्ह बाजारभावामध्ये याची आपण चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, पुढे काही मी दोन टिप्स आहेत त्या लक्षपूर्वक ऐका. मी म्हणलो होतो सुरुवातीला की व्हिडिओच्या लास्टला महत्त्वाच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, निर्यात पुन्हा सुरू झाल्यामुळे आपल्याला नक्कीच दिलासा मिळणार आहे आणि बाजारभावाच्या किमती तात्पुरत्या स्थिर दिसत असल्या तरी पुढील काही दिवसात बाजारभाव सुधारणा होण्याची चिन्हे नक्की आहेत. घाईघाईने बाजारात माल टाकण्यापेक्षा संयम बाळगत टप्प्याटप्प्याने माल नेल्यास आपल्या सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा आपल्या एकमेकांना होणार आहे. आगामी दिवसात परिस्थिती शेतकऱ्यांच्या दृष्टीने अधिक सकारात्मक होतील. तर शेतकरी मित्रांनो, मागे दोन दिवस सुट्टी असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी हा मार्केटमध्ये भरपूर जाम झालं होतं. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, भरपूर आवक आली होती. जवळपास एकशे ऐंशी गाड्यांची आवक आपल्याला जवळपास दिसून आली होती. तर शेतकरी मित्रांनो, एकूण एक बोलायचं झालं तर बांगलादेश निर्यातीला कांदा सुरू झालेला आहे आणि हा जो निर्यात आहे तो तेरा डिसेंबरपर्यंत आपल्याला निर्यात करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून चार ते साडेचार महिने आपला कांदा भारतातून निर्यात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी इथं थांबवणार आहे. व्हिडिओ एवढी महत्त्वाची नव्हती, पण छोटीशी माहिती तुम्हाला देण्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. बाकी आपण अजून काही असतील तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.